ST महामंडळाच्या विरोधात सातुळी बावळाट ग्रामस्थांनी थेट रास्ता रोकोचा इशारा दिल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले आहे. गेले एक वर्ष ST महामंडळाला सतत निवेदनं देऊनही सातुळी बावळाट गावामध्ये नियमित बस सेवा सुरू नव्हती. शालेय सुट्टीच्या दिवशी कमी भारमानाचे कारण दाखवत बस सेवा खंडित करण्यात येत होती. याचा फटका महिला प्रवाशांना मोठ्या प्रमाणात बसत होता. अखेर ग्रामस्थांनी आगार प्रमुखांना घेराव घालत याचा जाब विचारला. यावेळी सातुळी बावळाट सरपंच सौ सोनाली परब यांनी थेट दाणोली बाजारपेठ येथे रस्ता रोकोचा इशारा दिल्यानंतर ST प्रशासनाने नियमित बससेवा सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी सातुळी बावळाटमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Trivikram Sawant, Kokan live breaking, Sawantwadi.
एक फेरी नाही.
गणपतीत एक फेरी नसते का? आमचा गणपती नाही आहे.
एक पण का नाही दिली फेरी?
सरपंचांच्या पत्र दिल्याने एक
गणपतीला आपण तुम्ही आलो.
हो, आलो. लेटर घेऊन, फक्त लेटर घेऊन ठेवता तुम्ही.
साहेब, वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. एक फेरी नाही ना हो. आता
गणपतीच्या वेळी जर आम्हाला बाजारात यायचं असेल तर आम्ही 7 किलोमीटर चालत यायचं का?
नाही, नाही, एक
एक पण फेरी नाही साहेब.
एकही नाही, चेक करा तुम्ही.
यावेळेस देतो मी गणपती. मागच्या वेळेस मी जरा नव्हतो तेव्हा, तर नवीनच झालो होतो.
आणि साहेब, माझा एक दुसरा प्रश्न आहे. संध्याकाळची
शाळेला सुटली.
शाळेला 9ची बस, 9ची बस कायमची आहे.
शाळेला सुट्टी, गाड्या बंद.
सण असला बंद.
मग सगळ्या गावातल्या शाळेच्या बंद करा.
गणपती बस चालू ठेवतो.
गणपती बस आणि माझी गाडी, 9ची गाडी ही दर रविवारी पण यायला. आम्ही रविवारी येणार नाही बाजारात.
12ची घेऊ.
जशी कुंभारा चालू होती ना पहिली, तशीच स्पीड ठेवा ना तुम्ही.
आणि संध्याकाळची 6ची बस पाहिजे आम्हाला.
आणि ती बस जिथल्या ठिकाणी फिरवलात ना ती इकडे घ्या. काही गरज नाही, आमची गाडी आम्हाला हवी आहे.
पाहिजे.
असं प्रत्येक वेळी नाही. उद्या तुम्ही पण या गणपतीला आम्हाला हवे आहे.
संध्याकाळच्या गाडीचं साहेब आमचं
आता या गणपती तुमच्या करतो.
ओके, मला सप्टेंबर हा एक महिना जाऊ दे, ऑक्टोबर पासून संध्याकाळची गाडी मला हवी आहे.
7 गाड्या चालू करा. 7 गाड्या लागणार गणपतीला असं दोन नाही, नाही, तीन गाड्या पाहिजे, पण तीन गाड्या पाहिजे.
ते तुमचं या करतो मी. गणपतीच्या पिरियडमध्ये.
तुम्ही प्रत्येक वेळी ना, आम्ही आता त्या गेल्या एक महिना झाला तुम्हाला निवेदन देऊन गेलो, त्याचा विचार केलात का तुम्ही? शांतपणे आम्ही केलं. प्रत्येक वेळी शांतपणे तर असं नाही हो. तुम्हाला काय झालं माहितीये, जे कल्ला करतात त्यांना तुम्ही तुम्हाला दिसतंय ते. आम्ही सिंपल सांगितलं म्हणून तुम्ही घेतला नाही. निवेदन दिलं होतं ना तुम्हाला एक महिन्यापूर्वी?
आम्ही ऑफिसला मंजुरीसाठी पाठवलेलं आहे तुमचं.
मग दाखवा मला मंजुरीचं हे दाखवा.
करून घे.
मला मंजुरीचा पाठवलं दाखवा.
सहाची ना, सहाची म्हणत होते.
ग्रामस्थ आता गणपतीचे दिवस आहेत, सगळ्यांना कामं आहेत, कामं सोडून आली आहे, रिकामी नाहीत आमची माणसं.
दोन गाड्या करू आपण.
त्याला जबाबदार तुम्ही आहात. हे लक्षात ठेवायचं. दानोलीतून जाणाऱ्या सगळ्या गाड्या आहेत, कोल्हापूर चौक, पण दानोली माझी सरपंच, मी तिकडचे सरपंच आहे. मग तिकडची गाडी मी लोकांना घेऊन अडवणार, हे मात्र मी तुम्हाला आता तुम्ही घ्याल खरंच एकही गाडी माझ्या गावात जर गणपतीत गाडी येत नसेल तर दुसऱ्या कुठल्याही गावात जायला देणार नाही.
कुठचीच गाडी पाठवणार नाही.
का माझ्यावर अन्याय नकोय मला.
आता ही स्टेप का आली, त्याला कारण जबाबदार तिथलं सगळं तुमचं आहे. हे असतील, तुम्ही असतील, बाकी त्याचं मी सांगणार नाही. कारण शेवट तुमच्यावर नियंत्रण ठेवायचं आहे. गाड्या ठरवणं, वेळेत पाठवणं जबाबदारी तुमची आहे, मलाही समजतं.
आणि मुख्यमंत्र्यांनी महिलांसाठी एवढी सुविधा दिली, अर्ध्या तिकिटात येणार, त्या सीटरने का जाणार आहे?
चुकीचं होतंय.
मग हे त्यांचा वापर व्हायला नको.
आणि हे शेवटचं आता मी सांगणार, परत सांगणार नाही.